पुरवठा विभागाला हायटेक करण्यासाठी 2G नेटवर्कच्या जागेवर 4G machine देण्यात आल्या. मात्र या मशीनमुळे गती तर मिळालीच नाही, उलट कामामध्ये प्रचंड विलंब होत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह दुकानदार अडचणीत आले आहे. यवतमाळ जिल्ह्यात स्वस्त धान्य विक्री करणाऱ्या दुकानांमध्ये 2043 4G machine देण्यात आल्या. मात्र या मशीन दुकानात लावल्यानंतर नेटवर्क पकडत नसल्याने मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतरच धान्याचे वितरण करण्याच्या सूचना आहे. मात्र ऑनलाईन करताना विलंब होत असल्याने ग्राहकांना दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत आहे. यातून दुकानांच्या बाहेर गर्दी झाली आहे. ही गर्दी दुकानदारांसाठी आणि ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. यामुळे नवीन मशीनसोबतच चांगले नेटवर्क देण्याची मागणी रास्त भाव दुकानदारांकडून केली जात आहे. या संदर्भात शासनाकडे पाठपुरावा करून संबंधित कंपनीला कळविण्यात येणार असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांनी सांगितले आहे.
अनेक दुकानदाराकडनं काही तक्रारी प्राप्त होत आहेत. त्याच्यामध्ये स्कॅनर थंब इम्प्रेशन घेत नाही आहे, त्यामुळे अनेक अडचणी येत आहेत. याशिवाय GPRS connectivity होत नाही आहे, नेटवर्क घेत नाही आहे. काही मशीनच्या म्हणजे 10-12 मशीनच्या बॅटरीसुद्धा नवीन मशीनमध्ये आम्हाला खराब प्राप्त झाल्या होत्या, त्या संबंधित कंपनीला परत केलेल्या आहेत, त्याऐवजी नवीन बॅटऱ्या मागवलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे eKYCची मोहीम सुरू आहे शासन स्तरावरनं, त्याचा पाठपुरावा सातत्याने केला जात आहे. आणि eKYC करीत असताना जे I scanner दिलेले आहे कंपनीने, ते स्कॅनर तर आहे, परंतु त्या मशीनमध्ये आय स्कॅनरचा ऑप्शन नाही आहे, त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी येत आहेत. या संदर्भात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत आणि संबंधित कंपनीला देखील आम्ही कळवणार आहे.